अन तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. सासून करणी केली म्हणते. सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो हो हो. अव सासू म्हणे लई चिकट, सासू म्हणे माझी लई चिकट, अन तिनं आणले म्हणे भानामतीवाले फुकट. तिनं आणले म्हणे भानामतीवाले फुकट. पण सून धागे दोरे नाही म्हणते व सासून करणी केली म्हणते. धागे दोरे नाही म्हणते व सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो हो हो. सासरा म्हणे माझा लय साधा भोळा, सासरा म्हणे माझा लय साधा भोळा, त्यानं केले म्हणे माय सारे वैद्य गोळा. त्यानं केले म्हणे माय सारे वैद्य गोळा. पण जडीबुटी सून नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. जडीबुटी नाही म्हणते व सासून करणी केली म्हणते. जडीबुटी नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो हो हो. अव दीर म्हणे माझा लई चाप्टर, दीर म्हणे बाई माझा लई चाप्टर, आणि त्यानं आणले MBBS doctor. अव दीर म्हणे माझा लई चाप्टर, त्यानं आणले MBBS doctor. पण सून औषध गोळ्या नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. औषध गोळ्या नाही म्हणते व या सासून करणी केली म्हणते. औषध गोळ्या नाही म्हणते व सासून करणी केली म्हणते. तापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते.
सापीन सून फन फन तेवया सासून करणी केली म्हणते. हो हो हो. अव नणंद आहे म्हणे माझी लई चतुर, नणंद आहे म्हणे माझी लई चतुर, आणि तिनं आणले म्हणे बाई निंब नारळ भारून. अव नणंद आहे म्हणे माझी चतुर, तिनं आणले म्हणे निंब नारळ भारून. पण मंत्र तंत्र, अव मंत्र तंत्र सून नाही म्हणते वया सासून करणी केली म्हणते. मंत्र तंत्र नाही म्हणते वया सासून करणी केली म्हणते. सापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. सापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. हो हो हो. अहो पती म्हणे माझा लय परमेश्वर, बाई पती म्हणे माझा परमेश्वर, आणि चल म्हणे एक वेळा करू वारी पंढरपूर. अव पती म्हणे माझा लय परमेश्वर, आणि एक वेळा करू म्हणे वारी पंढरपूर. आणि सून विठोबाचं दर्शन घेऊ म्हणते वया सासून करणी केली म्हणते. सून विठोबाचं दर्शन घेऊ म्हणते वया सासून करणी केली म्हणते. विठोबाचं दर्शन घेऊ म्हणते वया सासून करणी केली म्हणते. सापीन सून फन फन तेव सासून करणी केली म्हणते. सापीन सून फन फन तेवया सासून करणी केली म्हणते.